जालना तालुक्यातील पुणेगाव येथील अरविंद चौहान ह्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याने त्याच्यावर जालना जिल्हा हद्दपारीची कारवाई करण्यात आली तालुका पोलीस ठाण्यात याची नोंद करण्यात आली आहे जालना जिल्हा हद्दपार असलेल्या अरविंद चौहान याची बातमी महाराष्ट्र जीबीएस न्यूजचे मुख्य संपादक गणेश सातपुते यांनी त्यांच्या न्यूज चॅनलवर प्रसारित केली असल्याने याचा राग मनात धरून अरविंद भाऊसाहेब चव्हाण यांचा भाऊ राजू भाऊसाहेब चव्हाण याने एक मे दोन हजार पंचवीस रोजी दीड वाजेच्या सुमारास फोन करून तू तु तुझ्या युट्यूब चॅनलवर माझ्या भावाबद्दल बातमी का लावली असे म्हणून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली यावरून तालुका पोलीस ठाण्यात एक मेला तक्रार दाखल करण्यात आली या तक्रार दाखल केल्याचा राग व बातमीचा राग मना धरून अरविंद भाऊसाहेब चव्हाण जो जालना जिल्हा हद्दपार आहे याने सतरा मे रोजी साडेतीन वाजता फोन कॉल करून तू माझी व माझ्या भावाच्या विरोधात बातमी का लावली परत यांच्या नंतर तू आमची बातमी तुझ्या चॅनलवर लावली तर तुला मी ठार मारून टाकीन अशा धमक्या दिल्या म्हणून या हद्दपारा अरविंद चव्हाण यांच्यावर कठोर कारवाई करावी या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे तसेच माझ्या जीवाचे बरे वाईट झाल्यास हे दोघे भाऊ जबाबदार असतील असे फिर्यादींनी म्हटले आहे हां आपणास काही एका आरोपीनं धमकी वगैरे दिलेली आहे काय माहिती सांगता नमस्कार मी गणेश बाबराव सातपुते माझं महाराष्ट्र जी बी एस न्यूज चॅनल आहे आणि मी त्या चॅनलचं संपादक आहे तर विषय असा आहे की तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अनेक गुन्ह्यामध्ये असणारा अरविंद भाऊसाहेब चव्हाण याला माननीय एस डी एम कार्यालय यांनी एक वर्षाकरता हद्दपार केले होते आणि मला तालुका पोलीस स्टेशनमधून नोट भेटली त्या प्रेस नोटच्या आधारे मी बातमी लावली होती त्याची त्या बातमीचा राग मनात धरून आरोपीच्या भावाने मला शिवगाळ करून जीव मारायची धमकी दिली त्याच्यानंतर एवढ्यावर थांबला नाही तर त्याच्यानंतर जो मुख्य आरोपी आहे अरविंद भाऊसाहेबच्या वंतडेपार झालेला व्यक्ती ह्या व्यक्तीनं सुद्धा मला काल दे समजा तीन वाजून अडतीस मिनटाला धमकी दिली आणि तुला जीव मार तुला जीव मारून टाकी तुलाच पत्रकार झाला का आणि त्याच्यानंतर ते एवढं एवढंच थांबलं नाही तर माझ्या पत्नीलासुद्धा तिने असल्याच भाषेमध्ये वापरले की बाबा असं करीन तसं करीन तर नंतर मग तेवढं झाल्यावर थांबलं नाही आणि त्याच्यानंतर मी पोलीस लोकाला मी क काही समजीत नाही पोलीस कर्मचारी काय करते बघू दे आणि ते मी तुलेश पिपणींनी तुला तिथं पण सांगतो काय झापका आहे असंसुद्धा तिने बोललं होतं तर त्या अनुषंगाने मी तालुका पोलीस ठाण्यामध्ये आलो ती तर ती घटना होती दयांतरावाली इथली पण ते मला लक्षात नाही आलं त्याच्यामुळं मी मी रात्री घनसावंगी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जो मुख्य आरोपी आहे भाऊ अरविंद भाऊसाहेब चव्हाण याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे तर प्रशासनाला माझी एवढी आहे की आपण असे जे गुन्हेगार लोक आहे यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी अशी मी मागणी करतो ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोरवर ॲप डाउनलोड करावं जीवनात अपडेट राहा